चार वॉल्टची रिचार्जेबल टॉर्च आहे, रिचार्ज करता येते याला. बॅटरी आपल्या Lucky Draw.मध्ये लागली, स्टिकरमध्ये, त्या स्टिकरमध्ये लागली तुझे, स्टिकरमध्ये. खोल की बघ कसे काढ की ही बघ कसे ही काढ, काय आहे तिची वायर असेल. चालू का बघ ही. बघ कसा प्रकाश पडतोय. ही बघ, ही बघ, ह्यातलं काढ, काढून दाखव मला बी कशी आहे. काढ की पाटकी निवडून कशी वायर आहे, कसं आहे. ही स्ट्रॅप आहे, ह्याची स्ट्रॅप, स्ट्रॅप आणि वायर चार्जिंगची. कसं आहे आईला दाखव, आईला दाखवून ये जा, आईला दाखव.